आज सकाळपासून खूप पाऊस चालू आहे की नाही? हां, तुम्हाला खेळायला पण मिळालं नाही की ना, बरोबर आहे की नाही? मग आता हा जो पाऊस चालू आहे ना, पावसावर प्र ज्याला येईल ना त्याने गाणं म्हणायचं आहे. पटकन बोटवर करायचा आणि गाणं म्हणायचं. येस संध्या.
पानी बरसा छम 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 छम, पानी बरसा छम छम छम, ऊपर छाता नीचे हम, छाता लेकर निकले हम, पैर फिसल गया गिर गए हम. Thank you. बादल बरसा की चोली, सावन का पानी, चीसा चीसा मौसम छाया, सबको जवानी.
दोनच ओळी पाहिजे मला अपेक्षित. पाऊ पाऊस या शब्दावर. अजून पावसावर
संस्कार ऐकलं ना?
तुम्ही स्वतः तयार करायची आहे, पुस्तकातली नको पाहिजे मला.
ये रे ये रे रे पाऊस ऐकलं ना?
हां संस्कार, चल ये रे रे पावसा.
कोणाला येतं ते? हां.
चल अजून. यस.
पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, एगो एगो सरी माझे मडके भरी, मडके गेले वाहून, सर आले.
धोय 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 पाऊस पडतोय रे, धिकंतन धिकंतन माझ्या मालींचा मोर कसं नाचतोय रे.
वा.
आई मला पावसात जाऊ दे
एकदा.
एकदास, भिजनी मला चिंब चिंब होऊ दे. Thank you.